म्हणजे लोपलेलं जे ज्ञान आहे ते प्रगट करण्याला निमित्त कारण कोण झाले? माऊली ज्ञानोबाराय झाले. सगळ्या संतांना हे सांगितलंय, उघड. आणि उघडं असतं साधू संतांचं. उघडा मंत्र जाणा. आमच्याकडे काही लोक येते, महाराज तुम्हाला गुरु करायचं. मी करा बाबा, काय करायचं? मी तर असं आहे. नाही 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 म्हणे, गुरु करायचं, कान फुकायचे. नाही, मला त्याचं काही ज्ञान नाही. मला दगडाला लोक देव महाराज म्हणतात एवढंच, दगडाला देव समजते ते एवढंच. पण आमच्याकडे कान फुकण्याची प्रथा नाही आणि कान फुकल्यानं व्यथा जात नाही, तर कान उघडल्यानं व्यथा जाते हे लक्षात ठेवा. आणि कान उघडण्याकरता कीर्तन करूनही जर समाधान नसेल तर कान उघडलं नाही समजा. म्हणजे कीर्तन केल्यानं कान उघडतात का उघडूनच घ्यावा लागत आहे. गायनाचार्य झाल्यानं तुम्ही सोडून बरं, मला तुमच्या भागात राहायचंय भिकाऱ्याला. गायनाचार्य झाल्यानं भ्रांती जाते का घालवावंच लागत नाही. तो एक स्पेशल विषय आहे, ओनली वन वन सब्जेक्ट. हो हो, कीर्तन प्रवचन केल्यानं भ्रांती जाते का घालवावंच लागत आहे? ती घालवावा. महाराज होणं वेगळं, पाठ पाठांतर करून 5-6 दृष्टांत जर आमच्या पाठ असले तर संपूर्ण देश आम्ही मोकळा करून सोडतो. मग कीर्तन केल्यानं मेळ बसतो का भेदच जावा लागेल? काय जावा लागेल? आणि भेद नावाची बिमारी फार कठीण आहे. कधीही रामाला सोडून न जेवणारी कैकेयी माय, रामही देखील कैकेयी मातेला नेहमी रामचंद्र प्रभू कैकेयी मातेकडे असायचे. पण 14 वर्ष वनवासाला पाठवणारी कोण आहे? पहिली कैकेयी नव्हती का? तिच्यात भेद शिरला. भेद शिरला की असंच आहे, नवरा बायकोत भेद, भावा भावात भेद, मित्रा मित्रात भेद, गावागावात भेद, देशा देशात भेद, महाराजाच्या फडाफडावर आपला फड सोडून तिकडं कशाला गेला? हे तुम्ही आम्ही सोडू बरं, आपण सामान्य माणसं आहे, पण सगळा काय भेद आहे आणि तो भेदच दुःखाचं मूळ आहे. भेदा भेद भ्रम अमंगळ. तो भेद दुःखाचं मूळ आहे हे सोडून देतो. आणि माणूस सांगतो मी रोज देवळात जातो, आमची एक शेडची आणि महाराज मी रोज देवळात जातो, रोज देवाकडे जातो, पण समाधानाचा पत्ता नाही. म्हणजे देवाकडे जाणं वेगळं आणि समाधानाकरता देवाकडे जाणं वेगळं.
समाधान कशानं प्राप्त होईल? तर हे जे सांगतो, मग ते संत रूपात असो, श्री गुरु रूपात असो, देवरूपात असो, ते आम्हाला आमचे जे भ्रांतीचे कवाड उघडणारे जे असतात, तो देवच गुरु रूपानं तोच आहे आणि संत रूपाने अवतार पांडुरंगा. हा, म्हणून उगाच लोक मानते म्हणून महाराज होऊ नका गड्या हो तुम्ही माझ्या भावासारखे. लोक मानतेच म्हणून महाराज होऊ नका, तर भेद गेला का नाही हे तपासून पहा. भेद गेला ना, मग लोक मानू न मानू काही घेणं देणं. आणि नाही लोक सगळे मानते तर त्याचा भेदच गेला नाही. महाराज पैठणी भाषा आहे नाथ महाराजांची. ते नाथ महाराज म्हणतात, एकानं शिमग्याचं सोंग खेळला, नाक कापुनी शिमगा खेळला, त्याला इनामही मिळाला. कोणाला? काय नक्क्याचं सोंग आणलं म्हणे, काय वा. आणि काय नंतर गँग गँग करायला लागले. नाक कापुनी शिमगा खेळला आणि बैल विकूनी गोठा बांधला. गावातले लोक पाहायला आले, काय करता म्हणे त्या बिल्डिंगला? बस कोठा पाय सारखा आहे. त्याला विचारलं, का हो कोठा हे कसं काय, काय खर्च आला तुमच्याजवळ पैसा एवढा कसा काय? म्हणे बैल विकून उगाच झाला का म्हणे. आणि कोठा कशा करता आणि विकले काय? आता उलट सुलट होऊ देऊ नका. विठ्ठल विठ्ठल. हे कळण्याकरता ते का डॉक्टर साहेब, का आमची शिवरात्र म्हणून महाराज आणायचा आपला एक धरून तळी उचलायची, तसं नाही. हे कानं उघडायचे का भ्रांती जायची, भ्रांती जायची भेद, तर तो गेल्याशिवाय ते नेवी जी.